नमस्कार. मराठवाडामधून एक अगदी संतापजनक बातमी आलेली आहे. जालना येथे एका गावात गाव गुंड्यांचा हैदोस सुरू असून त्याने एका महिलेला सुद्धा पळवलेलं आहे आणि गावातील तरुणांवरती खोट्या गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे आणि ह्या गावगुंड्यांना पोलिसांचा आणि राजकीय नेत्यांचा वरदहस्त आहे असा ग्रामस्थांचा आरोप आहे. मौजे साळेगाव तालुका जालना येथे कुणबी समाज बांधवावर झालेल्या खोट्या गुन्ह्यासंदर्भात आज जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच संभाजीनगर परिक्षेत्राचे महापोलीस निरीक्षक यांना भेटून ॲडव्होकेट राम कुऱ्हाडे साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ग्रामस्थांनी आज त्यांची भेट घेतली आणि गावामध्ये चाललेला हा जो गुंडांचा हैदोस आहे याच्याबद्दल माहिती दिली. प्रचंड प्रमाणात ग्रामस्थांना त्रास हे गावचे गुंड करतायत आणि मौजे साळगाव तालुका जालना येथील हे ग्रामस्थ खास करून कुणबी समाज आहे प्रचंड हैराण झालेले आहेत. त्यांना कशाचंही भय राहिलेलं नाही आणि म्हणून यावेळी आक्रमक झालेले ग्रामस्थ यांनी पोलीस महाअधीक्षकांना भेटून आपलं निवेदन सादर केलेलं आहे. यासाठी राम सावंत, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट राम कुऱ्हाडे हे कुणबी समाजाचे प्रमुख नेते आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. गाव गुंडांचा ताबडतोब बंदोबस्त करावा आणि यांना अटक करावी अशी ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे. धन्यवाद.
या रागातून खोटे गुन्हे दाखल केले. साहेबांनी सांगितलं की तपास आणते हे झालेले खोटे गुन्हे आम्ही रद्द करू आणि तो तुम्हाला त्रास देणार नाही ते आम्ही घेऊ. आणि SP साहेबांनी सांगितलं की आता 2-4 दिवसापूर्वी त्यांना मागच्या शनिवारी गावातील जे मुख्य आरोपी.